अगदी सोप्या पद्धतीने अर्ज करता येणार आहे. यासाठी महिलेला सर्वात अगोदर आपले संपूर्ण नाव लिहावे लागले. जर लग्न झाले असेल तर लग्नाच्या अगोदरचे आणि लग्नानंतरचे संपूर्ण नाव लिहावे लागेल. पुढे जन्मतारीख आणि संपूर्ण पत्ता लिहिणे देखील आवश्यक आहे. जन्माचे ठिकाण आणि पिनकोड लिहिले देखील आवश्यक आहे. मोबाईल नंबर आणि आधार कार्ड नंबर देखील आवश्यक आहे. या अर्जामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आलाय की इतरही कोणत्या शासकीय योजनेचा संबंधित महिला लाभ घेत आहे का? असेल तर हो तिथे लिहावे लागेल. अर्जामध्ये वैवाहिक स्थितीबद्दलही महिलांना माहिती द्यावी लागेल. यासोबतच बँकेची संपूर्ण माहिती आणि बँकेचा क्रमांक अर्जामध्ये विचारण्यात आला आहे. ते व्यवस्थितपणे द्यावे लागेल. बँक क्रमांक आधार कार्डला जोडला आहे का, हे देखील अर्जात विचारण्यात आले आहे. आधार कार्ड, अधिवास जन्म प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र नसेल तर रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि यासोबतच अर्जदाराचे फोटोही आवश्यक आहे. भरलेला अर्ज कुठे जमा करायचा जाणून घ्या. अर्जदाराने संपूर्ण भरलेला अर्ज संबंधित अंगणवाडी केंद्रावर जमा करायचा आहे. सेतू सुविधा केंद्रावरही आपण अर्ज जमा करू शकता. राज्यभरातील तहसील कार्यालयातील सेतू सुविधा केंद्रांवर महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळते. या योजनेत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट असणार आहे. त्यापूर्वीच महिलांना अर्ज करावी लागणार आहे.